या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace. Imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेच्या सुमारास पूनम गेट, जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर येथे दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना ऐन निवडणुकीच्या काळात चुकीच्या पद्धतीने ईडीने अटक केली आहे असे म्हणून त्याविरोधात आम आदमी पार्टी सोलापूरच्या वतीने नमूद सदर आंदोलनकर्ते यांनी विनापरवाना पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडील सोलापूर शहर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये सोलापूर शहरात लागू केलेले जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन करून आंदोलन केले. त्यामुळे निलेश श्रीनिवास संगेपाग वय एकवीस, राहणार कोनापुरे चाळ, महादेव काशीनाथ मोरे जिल्हाध्यक्ष वय अठ्ठावन्न, राहणार पंढरपूर, प्रसाद बसवराज भागानगरे वय अठ्ठावीस, राहणार वळसंग, राजेंद्र माणिक भोसले राहणार सरकोली, बंडू मोरे वय पंचेचाळीस, राहणार सळे, निहाल किरनळी वय अठ्ठावीस, राहणार रंगभवन सोलापूर, आनंद प्रकाश पाटील वय चौतीस, राहणार कुरुल, सौ सुचित्रा चंद्रकांत वाघमारे वय एकोणसाठ, मुस्लिम पाचापेठ सोलापूर, मल्लिकार्जुन सिद्धराम पिलगिरी वय चाळीस, बापूजीनगर सोलापूर, श्रीकांत वाघमारे वय बासष्ट, मल्लिकार्जुन नगर सोलापूर, फकरुद्दीन हुसेन पठाण वय सहासष्ट, राहणार मुक्काम पोस्ट धोत्री, मंजूर दस्तगीर खानापुरे वय छत्तीस, राहणार सहारानगर सोलापूर. या आरोपींविरुद्ध फिर्यादी सहाय्यक फौजदार जाकीर हुसेन अब्दुल मजीद शेख वय एक्कावन्न वर्षे, नेमणूक सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर शहर यांनी गुन्हा दाखल.